मुलाच्या दुचाकीवरून जाताना वाऱ्याने छत्री उलटली आणि आईला स्वतःच्या जीवाला मुकावे लागले. ही घटना घडलेली आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये मुलाच्या दुचाकीवर मागे बसून महापालिकेत कामाला जाताना वाऱ्याने छत्री उलटी होताच तोल जाऊन पडल्याने मीना दिलीपराव मगदूम, वय वर्ष एकोणसाठ, राहणार तारा राणी कॉलनी, संभाजीनगर, कोल्हापूर यांचा मृत्यू झालेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मगदूम यांच्या पतींचे पंचवीस वर्षापूर्वी आकस्मिक निधन झाले. ते महापालिकेत पौडी विभागात होते. मीना यांना अनुकंपा तत्वावरती नोकरी मिळाली. पतींचे अकाली निधन झाल्यानंतर त्यांनी खचून न जाता त्यांची दोन मुले आणि मुलीचे शिक्षण पूर्ण केले. त्यांचा मोठा मुलगा सोनार काम करत असून लहान मुलगा मोबाईल दुकानामध्ये काम करतो. मोठ्या मुलाचे आणि मुलीचे लग्न झालेले आहे, तर लहान मुलाचे लग्न हे दीड महिन्यापूर्वीच झालेले होते. वर्षभरात त्या निवृत्त होणार होत्या. निवृत्तीनंतर नातवांसोबत आयुष्याची संध्याकाळ निवांत घालवायचा विचार त्यांनी अनेक वेळा नातेवाईकांच्या समोर बोलून दाखवला होता. पण आज अचानक काळाने घाला घातल्याने सुख उपभोगण्यापूर्वीच त्यांची एक्झिट झालेली आहे. लहान मुलगा हा रोज त्यांना महापालिकेत सोडून पुढे स्वतः मोबाईल दुकानात कामाला जात होता. मंगळवारी सकाळी ही दोघे माय लेकरं नेहमीच्या प्रमाणेच दुचाकीवरून बाहेर पडले. कोल्हापूरमध्ये पावसाची रिमझिम सुरूच आहे. त्यामुळे मीना यांनी डोक्यावर छत्री धरली. वाऱ्याच्या झोतात ती छत्री उलटी झाल्याने त्यांचा तोल गेला आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन नाकातोंडातून रक्त आल्याने त्यांचा मृत्यू झाला.